दिवसेंदिवस महिलांवर होणाऱ्या लैंगिक अत्याचाराच्या घटना वाढत असून या घटनांचा निषेध करत मंगरुळपीर शहरातील महिला एकत्रित येत शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून ते तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला. यावेळी महिलांवर होणारे अत्याचार थांबावे यासाठी तहसीलदारांना निवेदन देखील देण्यात आले. दरम्यान अत्याचार करणाऱ्या नराधमांना लवकरात लवकर फाशी द्या अशा विविध घोषणा मोर्चात देण्यात आल्या.
प्रमाणे एक डॉक्टर निखरून येतो समाजात आणि एवढा संघर्ष करून काय भेटते त्या मुलीला? ती आपल्या आई वडिलांना आश्वासन देऊन गेली होती की मी तर डॉक्टर आहे, मी प्रामाणिकपणे माझ्या ड्युटीवर जात आहे, पण ती वापस नाही आली. आज ही फक्त दखल आहे ना त्या मुलीची नाही, त्या चिमुकलीची नाही, तर समाजात वावरणाऱ्या प्रत्येक वृद्ध महिलेची देखील आहे. म्हणून आज हा मोर्चा आम्ही इथं काढलेला आहे.
मोर्चा निमित्ताने की नारे बदला, जे तुम्ही मुलांना शिक्षण मुलींना शिक्षण देता ते मुलांना द्या आणि तुमच्या मुलांना सुधार द्या, बस संस्कार द्या, एवढीच माझी रिक्वेस्ट आहे.
कुठला राजकीय पक्षाचा किंवा सामाजिक घटनेचा भाग नाही आहे हा. आम्ही सगळ्या महिलांनी मिळून मोर्चा काढलेला आहे, कारण दिवसेंदिवस आपल्या मुलींवर, स्त्रियांवर किंवा बाल मुलींवर जे अत्याचार होत चालले याला कुठेतरी प्रतिबंध लागला पाहिजे. आणि जे काही लाडकी बहीण योजना वगैरे अशा योजना सरकार देते आहे, पण या न देता आपल्याला सुरक्षा हवी आहे, महिलांची सुरक्षा. कारण आज ती कुठेही जाते तर ती सुरक्षित नाही आहे. स्त्री घरातपासून ते बाहेरपर्यंत कुठेही सुरक्षित नाही आहे.
आज नारी शक्तीचा प्रश्न होता, म्हणून साऱ्या नारी एकत्र येऊन त्यांनी दाखवलं की हम भी किसी से कम नाही. एक नारीवर जर सं प्रश्न पडला, संघर्ष करायला ती कोणत्याही हाटचालीत तयार होते. याच्यानंतर कोणताही नराधम असं कृत्य करणार नाही. ते कृत्य करायच्या अगोदर तो लाख वेळ कोशी विचार करील.
तर या आक्रोश मोर्चात मोठ्या प्रमाणात महिला सहभागी झाल्या होत्या. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, मंगरुळपीर, वाशिम.